विद्येची देवी सरस्वतीला वंदन करून आणि आपण पत्रकार बंधूंना सगळ्यांना मानाचा मुजरा करतो. महाराष्ट्र नगर परिषद महानगरपालिका शिक्षक संघाची आज नवीन कार्यकारिणी गठीत झालेली आहे. त्यामागचा उद्देश असा आहे की सरकारने हा पेन्शन कायदा रद्द करण्याचा अट्टहास मांडलेला आहे. मागच्या 4-6 महिन्याआधी आपल्या लोकमत वृत्तपत्रामध्ये मी बातमी ऐकवली होती की आठवा आयोगाचा निवृत्त सरकार सरकार देणार नाही शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना आणि महागाई भत्ता सुद्धा गोठवून तो फिक्स पेच्या रूपाने आपल्याला भेटणार आहे. अशा पद्धतीचं धोरण या सरकारने आखलेलं आहे. आमची विनंती आहे आपल्या माध्यमातून, ही पेन्शन म्हणजे वृद्धापकाळाची एक संजीवनी आहे, सगळ्यांनाच मिळाली पाहिजे. आपण पत्रकार बंधू आहे, आपण सुद्धा आमच्यासारखे 60 वर्षाचे झाले तर आपली हालचाल थोडी मंदावेल आणि आपल्यालाही वाटेल की आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे. या निमित्ताने आमचा हा संघर्ष आहे आणि सगळ्यांना माझी विनंती आहे की हा प्रश्न आपण प्रकर्षाने आपल्या या वृत्तपत्रामधून, या वाहिनीतून मांडावा. कारण की सरकारची धोरण असं आहे, आमदार खासदारांना पेन्शन, त्यांना भत्ते, त्यांना सगळं आणि कर्मचारी जे आहे आपल्यासारखे पत्रकार जे आहे त्यांना काहीच नाही. असं का? माननीय बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं आहे. संविधानामध्ये सगळ्यांना समान हक्क आहे आणि या हक्काच्या निमित्ताने आपण सगळे संघर्ष करत आहोत, भांडत आहोत. म्हणून आज सरकार असं म्हणते की कोणाला पेन्शन आम्ही 2005 नंतर देणारच नाही आणि दिली आहे ते सुद्धा गोठवू. अरे, आधीच आमदार खासदाराची गोठवा ना. त्यांचा जर हिशोब केला तर कितीतरी कोटीच्या रुपयाच्या ह्याच्यामध्ये ते पुरं कॅल्क्युलेशन जातं निवृत्त आमदार खासदारापासून. आणि आपण तरी कर्मचारी, वृत्तपत्रकार यांना का नाही? हा माझा मोठा विचाराचा प्रश्न आहे, आपल्या निमित्ताने मला मांडायचा आहे. आज बाबासाहेब आंबेडकर असते, शिवाजी महाराज असते, महात्मा गांधी जर असते तर त्यांनी पाहिलं असतं की आपला बाबासाहेब आंबेडकरांना काय वाटलं असतं की मी संविधान लिहिलं, मी सगळ्यांना समान हक्क दिला, पण आज या आपल्या या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आपल्याला दुजाभाव का? जे निवडून जातात, ज्यांना आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो त्यांना सर्व काही सुविधा ना, आपल्याला पेन्शन नाही, काही नाही, काही नाही. हे कसं होणार आहे? आज आपल्याला या निमित्ताने मी एक विनंती करतो की आपण हा प्रश्न, ही जी आमची कार्यकारिणी गठीत झालेली आहे, हा प्रश्न प्रकर्षाने आपल्या वाहिनीतून, आपल्या वृत्त
या संघटनेचे अध्यक्ष प्रमोदरावजी देशमुख साहेब यांनी जे सांगितलं की सेवानिवृत्त लोकांवर कोणत्या प्रकारचा अन्याय होणार आहे, म्हणून पूर्ण नगरपालिकेच्या शिक्षकामध्ये आणि इतर लोकांमध्ये खळबळ माजली. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भामध्ये ज्या नगरपालिकाच्या महानगरपालिकेचे शिक्षक वृंद आहे, त्यामध्ये आपली पेन्शन बंद होणार का, आपला महागाई भत्ता गोठवला जाणार का आणि विदर्भातल्या शिक्षकांना दोन दोन, दोन दोन, तीन तीन महिने पेन्शन मिळत नाही ना, आली तरी इथले जे अधिकारी वर्ग आहे नगरपालिकेच्या लेवलवरचे ते सांगित नाही आणि त्यामुळं पेन्शनर लोकांची फार मोठी गळचेपी होत आहे आणि या गळचेपीला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही लोक आपल्या समोर आलेलो आहोत आणि आमच्या प्रश्नाला आपण वाचा फोडाल अशी आपणाकडून अपेक्षा आहे. एवढे बोलून माझ्या शब्दाला विराम.
आज महाराष्ट्र नगर परिषद महानगरपालिका सेवानिवृत्त शिक्षक संघ नवी कार्यकारिणीची स्थापना झाली. यामध्ये सरकारचं जे धोरण होतं ते धोरण त्या आम्हाला मंजूर नसल्यामुळे आम्ही या सर्व विदर्भामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरलो आणि लोकांना जागृत केलं आणि ती आज सभा बोलावली तर जवळजवळ 4 ते 5 हजार लोक आमच्या सभेला होते आणि त्या सभेमधून आम्ही लोकांना सांगितलं की आपल्याला भविष्यामध्ये सरकार निवृत्ती वेतन बंद करण्याचा अट्टहास आहे, नियमित 1 तारखेला पेन्शन मिळत नाही, आठवा वेतन आयोग मिळणार नाही, अशी बातमी मागे पेपरमध्ये जाहीर झाली होती. महागाई भत्ता गोठविण्याबाबत सरकारची भूमिका, पेन्शन ही वृद्धापकाळातील संजीवनी बुटी आहे, त्यावर सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचे जीवन अवलंबून आहे, अशा अनेक समस्या निर्माण होत आहेत. त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सेवानिवृत्त शिक्षकांची संघटना स्थापन करण्यात यावी व समस्या सोडण्यात याव्या याकरता प्रमोद बलखामराव देशमुख यांना अध्यक्ष बनवलेला आहे. केशव भाऊराव रामटेके महासचिव, यशवंत श्रीपतजी वंजारी उपाध्यक्ष, पुंजाराम वैतागराव नेमाडे उपाध्यक्ष, फजले वहीद खान उपाध्यक्ष, चार उपाध्यक्ष महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागामध्ये आणि कार्याध्यक्ष आहेत दोन, संजय रेवतकर, कैलास पराते, कोषाध्यक्ष उत्तम तुकाराम मानकर, मार्गदर्शक मधुकर विठोबाजी लांजेवार, नरेंद्र अण्णाजी चौधरी, संघटक उमाशंकर शर्मा, भगवान जनबंधू, युवराज मेश्राम, रिया शेख, कैलास रामभाऊ करगेलवार, तुकाराम बाळकृष्ण कारेमोरे, अशोक बापूराव लोणकर सदस्य, अरुण उपासराव वाघमारे, पुष्पा वसंतराव तुपे, सुनील शंकरराव दीक्षित, राजेंद्र महादेव मानेरे, सौ मधुवती मनोहर येनगंटीवार, कल्पना सोमेश्वर नैताम, राजानंद लक्ष्मणराव वानखेडे, मांगो अर्जुन लेंडे, श्री दिलीप गिदेवार अशा प्रकारची आमची कार्यकारिणी स्थापन झाली पूर्ण महाराष्ट्राची. तर आपण सर्वांना आम्ही विनंती करतो पत्रकार बंधूंना की ही कार्यकारिणी उद्याच्या पेपरमध्ये जाहीर करावी अशी मी आपणाला विनंती करतो व माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय भारत.
या कार्यकारिणीतले जितके मंडळी आहे, सदस्य आहेत, हे कुठले विदर्भातले आहेत की फक्त
पूर्ण महाराष्ट्रातले.
पूर्ण महाराष्ट्र.
महाराष्ट्रातली आहे?
पूर्ण महाराष्ट्र.
नगरपालिका आणि महानगरपालिका आहे.
महानगरपालिका आणि नगरपालिका सेवानिवृत्त संघ, सेवानिवृत्त लोकांचा संघ आहे.